अगदी अलीकडेच रेल्वे प्रशासनाने विना तिकीट प्रवास करणाऱ्या फुकट्या प्रवाशांना पकडण्यासाठी रेल्वेने तिकीट चेकिंग अभियान सुरू केले. विना तिकीट आणि अनियमित प्रवासाला आळा घालण्यासाठी मध्य रेल्वेने उपनगरीय मार्गांवरील गाड्या, मेल एक्सप्रेस आणि विशेष गाड्यांमध्ये तीव्र तिकीट तपासणी मोहीम राबवली. या अभियानामार्फत असंख्य फुकट्या प्रवाशांना रेल्वेकडून चांगला चाप बसला. शिवाय रेल्वेने या अभियानातून लाखोंचा दंड देखील वसूल केला. तरीसुद्धा हे फुकटे प्रवासी ऐकायला तयार नाहीत. अशाच फुकट्या प्रवाशांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तरी किमान तिकिटे काढण्याचे शहाणपण रेल्वे प्रवाशांना येईल. सोशल मीडियावर रेल्वेने विना तिकीट प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. सिक्कीम महानंदा एक्सप्रेस एसी कोचमधील हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळते आहे. दिल्ली ते पश्चिम बंगालमधील अलीपूरद्वार या महामार्गावर धावणाऱ्या सिक्कीम महानंदा एक्सप्रेसमध्ये फुकट्या प्रवाशांचा हैदोस पाहायला मिळत आहे. एसी कोचच्या प्रथम श्रेणीतील डब्यात हे फुकटे प्रवासी घुसल्याने त्यातील आरक्षित तिकिटाने प्रवास करणाऱ्यांची घुसमट झाली. व्हायरल व्हिडिओमध्ये एसी कोचचा व्हरांडा या फुकट्या प्रवाशांनी व्यापून टाकला आहे असे स्पष्ट दिसत आहे. या रेल्वेतून प्रवास करणाऱ्या एका संतप्त प्रवाशाने ही संपूर्ण माहिती शेअर केली. सध्या महानंदा एक्सप्रेसमध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्यांनी एसी कोच जाम केला आहे. इंडियन रेल्वेने अशा फुकट्या प्रवाशांचा जरूर विचार करावा. याचा नाहक त्रास तिकीट काढून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्यांना होतो, अशी सूचक प्रतिक्रिया या एक्स युजरने केली आहे. यानंतर रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे सेवा या रेल्वेच्या ऑफिशियल हँडलवरून संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आश्वासन देण्यात आले. या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. अठरा डिसेंबरला शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला आतापर्यंत सहा लाखांहून अधिक लोकांनी पाहिले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.